आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे विदर्भातील खास पारंपरिक आणि झणझणीत लोणचं. रेसिपी सांगण्याआधी मी हे कैरी बाजारातून फोडून आणली आहे. आमच्याकडे सध्या साठ रुपये किलोने ह्या कैरीचा भाव आहे आणि दहा रुपये किलोने मी फोडून घेतल्या आहेत. ह्या पूर्ण चार किलो कैऱ्या आहेत. कैऱ्या फोडून घरी आणल्यानंतर त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यातल्या गुठळ्या काढून चाळणीत वाळायला ठेवल्यात. फोडींमध्ये कुठल्याही ओलसरपणा राहता कामा नये. चाळणीच्या जागी तुम्ही कॉटन कपड्यावरही ते वाळू घालू शकता. आता रात्री आपण ह्या कैऱ्या पूर्णपणे वाळल्यानंतर आपण त्यात रात्री हळद आणि मीठ घालून घेऊयात. ह्या दाखवलेल्या वाटीच्या प्रमाणे मी यात दोन वाटी हळद व दोन वाटी मीठ मिक्स करून घेतले आहे. त्या फोडीला त्या दाखवल्याप्रमाणे लावून घेतले आहे. ह्याने फोडी लूज पडणार नाहीत. आता आपण बघणार आहोत लागणारे मसाले. दीड पाव मोहरी, एक वाटी धने, एक वाटी जिरा, एक वाटी बडीशेप, अर्धी वाटी कलमी, अर्धी वाटी मिरे व अर्धी वाटी मेथ्या. वरील दिलेलं सगळं साहित्य आपण वन बाय वन गॅसमध्ये गॅसवर एका कढईत छानपणे भाजून घेणार आहोत. त्यानंतर वन बाय वन मिक्सरमधून काढून घ्या. येथे मी मोहरी भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून न काढता पाट्यावर जाडसर वाटून घेऊन पाखडून घेतले आहे. बाजूलाच गॅसवर थोड्याशा तेलात थोड्याशा मेथ्या व थोड्याशा चार पाच लसणाच्या पाकळ्या, मेथ्या लालसर होईपर्यंत गॅसवर ठेवा.
इथे आपण दाखवलेलं तेल आणि पावभर बडीशेप एक्स्ट्रा घेतलेली आहे, जेणेकरून लोणचं खाताना बडीशेपेचा स्पेशल स्वाद त्याच्यात येईल. आता आपण बघूयात कृती. एका परातीत सर्व मसाले मिक्स करून त्यात अर्धा किलो गूळ घालून घेऊयात. गूळ हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला थोडं गोडसर लोणचं हवं असेल तर गूळ नक्कीच घाला. आता आपण परत एकदा मसाले घालून घेऊयात. मीठ आणि हळद आपण आधीच थोडं रात्री टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपण दीड वाटी हळद, दीड वाटी मीठ आणि दीड वाटी लाल मिरचीची पावडर घालून घेऊयात. छान मिश्रण तयार करून घ्या. आता भरणी स्वच्छ धुवून पुसून कडक उन्हामध्ये वाळवून घ्यावी. त्यात ओलसरपणा अजिबात राहता कामा नये. लोणचं बरणीमध्ये भरण्यापूर्वी आपण एक मसाल्याचा थर आधी त्यात टाकून घेऊयात. अशा प्रकारे आपलं लोणचं बनवून रेडी आहे. हा माझ्या यूट्यूब चॅनलवरचा माझा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.